हिंदीच्या मुद्द्यावरून तब्बल एकोणीस वर्षानंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकाच राजकीय मंचावर दिसून आले राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानं विरोधकांना आणि महाविकास आघाडीला बळ मिळेल अशी शक्यता व्यक्त केली जात होती मात्र आता राज ठाकरेंसोबत जाण्यात काँग्रेस तयार नसल्याचं चित्र दिसत आहे उलट राज यांच्यामुळेच महाविकास आघाडीतच बिघाडी होण्याची दाट शक्यता आहे मराठी आजच्या मुद्द्यावरून उद्धव आणि राज ठाकरे एकत्र आल्यानंतर महाविकास आघाडीबाबत काँग्रेसमधील सूर काहीसा बदललेला आहे राज्यातील आगामी महापालिका नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका स्वबळावर लढवण्याबाबत सूर पक्षात दिसून येत आहे ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्याला काँग्रेस वगळता इतर पक्ष उपस्थित होते अगदी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे आमदार जितेंद्र आव्हाड असेही नेते हजर होते राज ठाकरेंबरोबर गेल्यास काँग्रेसच्या सर्वसमावेशक भूमिकेला छेद जाऊ शकतो असं पक्षातील काही ज्येष्ठ नेत्यांचं म्हणणं आहे त्यामुळे आगामी निवडणुकीत ठाकरे बंधू एकत्र आले तर महाविकास आघाडीचं भवितव्य धोक्यात येऊ शकतं दरम्यान ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ठाकरे बंधूंची युती असेल तिथं काँग्रेस वेगळी चोल मांडण्याची दुसरी शक्यताही व्यक्त केली जात आहे काही महापालिका जिल्हा परिषदेंच्या निवडणुकीत काँग्रेसची समविचारी पक्ष असलेल्या शरद पवार गटांबरोबर आघाडी होण्याची शक्यता आहे मात्र त्याबाबतचा निर्णय स्थानिक पातळीवर चर्चा करूनच घेतला जाणार आहे निवडणुका नेमका कशा पद्धतीनं लढवायच्या आहेत याची पक्षात चर्चा होईल आणि त्यानंतर निर्णय घेतला जाईल असं ज्येष्ठ काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय तर पक्षाचे विधिमंडळ पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी त्यांची मवियाबरोबर लढण्याची तयारी असेल तर लढायचं की नाही हे ठरवू ठाकरे बंधूंचं काय ठरते त्यानंतरच आम्हाला आमची भूमिका ठरवता येईल असं म्हणत आपली भूमिका स्पष्ट केली आहे सत्तेत असून ही कॉमन मॅन सारखाच वागणारा नेता एकच तो म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हीच सामान्यांची भावना आहे आपल्या कामातून खऱ्या अर्थानं मराठी माणसाचं हृदय सम्राट बनले आहेत अशी भावना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी उपमुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रात व्यक्त केली आहे